एक साधं सरळ घर, जसं गावाकडची घरं असतात ना तसं साध्या पद्धतीची घरातील भांड्याची मांडणी, बोलणंही गावाकडचं. एक वयस्कर आजी, त्या आजींच्याकडे मात्र असा खजाना असतो जो खजाना वर्षानुवर्षे घरातील लोकांनी चाखलेला असतो. मात्र कुणीतरी त्या आजींना असं म्हणतं की आजे, तू हा खजाना आहे ना लोकांसमोर का आणत नाहीस? आजी म्हणते, मला कवा हे सगळं जमायचं, कशाला उगच नाही का, तुमच्यापुरतं ठेवा की ते. पण पोरगं म्हणतं, ते बाकीचं आमच्यावर सोड, तू फक्त तुझा खजाना तयार ठेव. आजी हो म्हणते. आणि मंडळी, सुरू होतो नगरच्या एका आजींचा यूट्यूब चॅनलचा प्रवास. aapli aaji या नावानं असणाऱ्या यूट्यूब चॅनलला आज संपूर्ण महाराष्ट्र ओळखतोय. विविध रेसिपी व ग्रामीण नगरची भाषा, कोणताही डामडौल नाही, कसलाही सेटअप नाही की कसला तामझाम नाही. जसं नॉर्मली घरात वावरत असतो तशाच पद्धतीने या आजी स्वतःची रेसिपी यूट्यूबवर सांगत असतात आणि बघता बघता चॅनल 1 मिलियनचा टप्पा पार पाडतो आणि आजी महिन्याला 6 लाख पण कमवत असतात. हाच धागा आज अनेकांना आजींच्या रेसिपी पाहायला भाग पाडतोय. मंडळी, आज नगरच्या सुमन धामणेंचा हा प्रवास नेमका कसा सुरू झाला? शिक्षणाची बाराखडी माहीत नसलेल्या एका वयस्कर आजींनी स्वतःला माहीत असलेल्या अनेक रेसिपींचा खजाना लोकांसमोर ओपन करून आज सेट यूट्यूबवर स्वतःचं चॅनल सुरू करून 1 मिलियनचा टप्पा कसा काय पार पाडला? कॅमेऱ्याचं ज्ञान नसताना, हे सगळं तंत्रज्ञान काय आहे हेही माहीत नसताना, मोबाईल कसा चालवायचा हेही ठाऊक नसताना, बोलण्याचं धाडस नसताना ही आता एकदम बोलण्यात तयार झालेल्या आणि थेट यूट्यूबचं चॅनल हाताळणाऱ्या आजींनी हे सगळं कसं काय शक्य केलं, या हे सगळं जाणून घेऊयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, नगर जिल्ह्यातल्या सुमन धामणे या एक गावाकडे राहणाऱ्या वयस्कर आजी. शेतातली कामे करणं, धारा काढणं, गुरंढोरं पाहणं, शेणमुतं काढणं आणि ऊन वारा पावसातही शेतीसाठी काम करत राहणं हे त्यांचं आजवरचं रुटीन. शिक्षणाचा गंध नाही, जे असेल ते सगळं व्यावहारिक ज्ञानावर गाडा ओढला. मातीत गुराढोरांच्या शेणामुतात डोलणाऱ्या पिकासाठी ऊन वारा पावसाची तमा न बाळगता राबणाऱ्या माणसाला जे जे करता येतं ते त्यांनी केलं. मात्र या सगळ्यात सुमन धामणेंच्या जेवणाला एक वेगळीच चव होती. एक दिवस याच त्यांच्या चवीच्या खजान्याला फक्त घरापुरतं मर्यादित न ठेवता घरातली नव्या पिढीची पोरं म्हणली, आजे तुझ्या रेसिपी तू लोकांसमोर आण की. आजी म्हणली, म्हणजे? पोरं म्हणली, अगं म्हणजे तू जेवण बनव, आम्ही ते जेवण नाहीतर तू जे काय बनवशील ना ते आम्ही फक्त रेकॉर्ड करणार आणि युट्यूबला टाकणार. आजी म्हणली, नको रे बाबा, कशाला काय तसलं, मला काय जमायचं नाही बाबा, ते तुमचं यूट्यूब बिट्यूब हे तुमचं तुमच्यावरच बघा. त्यावर पोरं अशी म्हणली, तू काळजी करू नको, आम्ही आहे की तुला, तू फक्त सांगल तेवढं बोल आणि भजी बनव, कुठं आमटी बनव, कुठं मटण बनव, कुठं काय तुला येईल ते बनव, बाकी सोड ना आमच्यावर. आजीला पोरं बोलतायत त्या जरा तथ्य वाटलं, पण कॅमेरासमोर लाजणाऱ्या वयस्कर महिलांसारखं सुमन धामणे ही लाजायला लागल्या.
बाई, मला तर ही काय जमाना, कसं बोलायचं काय बोलायचं, तू नुसतं रेकॉर्ड कर, बोललं बिललं नको. पोरांना आजीला समजावून सांगताना अक्षरशः घाम फुटला होता. सुमन धामणे मात्र काही डेअरिंग करणार. शेवटी आजींना कसं बसं समजवलं आणि आजींची रिहर्सल पण घेतली. त्यामुळे सुमन धामणे आजींना जरा बरं वाटलं आणि आपल्याला बी बोलायला येतंय की असा त्यांना कॉन्फिडन्स आला आणि कॅमेरा मंडळी चालू झाला. आजीने पहिला व्हिडिओ बनवला आणि बघता बघता आजींनी जो रेसिपीचा खजाना उघडला तो जणू जादूगारानं त्याच्या टोपीतनं एक एक वस्तू काढाव्यात तशा त्यांच्या रेसिपी ह्या बाहेर यायला लागल्या. भाजी भाकरी, तिखट कांदा भजी, मासे, मटण, अंडी, दिवाळीचा फराळ, लाडू, मिठाई, शेव, साबुदाणा खीर, ढाबा स्टाईल भाज्या, मोदक, खरडा, चटण्या, मठ्ठा, सीझन वाईज पदार्थ, केक, पेस्ट्री, हे सगळं कमी की काय म्हणून पिझ्झा आणि बर्गर सुद्धा, आणि अजून बरंच काही. मला जमल का, मी कशी करू हे सगळं, मला कॅमेरा काय कळतोय असं म्हणणाऱ्या आजींनी बघता बघता ढिगानं पदार्थ बनवलं आणि यूट्यूबवर टाकलं. पब्लिक पण खुळं झालं की aapli aaji या नावाने त्यांचा चॅनेल लोकांच्यात लवकर पोहोचला. हे सगळं करताना त्यांनी कसलाही बडेजाव ठेवला नाही, नवी भांडी वापरली नाहीत, व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून कसला तामझाम नाही, जे असेल ते जसं आहे तसं. यामुळे आजी लवकर महाराष्ट्रभर पोहोचल्या. मात्र मंडळी, या सगळ्या प्रवासात आजींना सुरुवातीला काही गोष्टींचा सामनाही करावा लागला. आजकालच्या रील्सच्या जमान्यात जिथं लहान लहान मुलं बिंदासपणे कॅमेऱ्याला फेस करतात ना, तिथे सुमन धामणेंना मात्र व्हिडिओ बनवताना रिटेक्स द्यावे लागले होते. कसं बोलावं त्यांना समजत नव्हतं. कॅमेरासमोर असला तरी त्या लाजायच्या, तरीही त्यांनी स्वतःला शिकत पुढे नेलं आणि जसं आहे तसं बोला. त्यामुळे सुमन धामणेंना पुढच्या गोष्टी सोप्या गेल्या. व्हिडिओ बनवताना त्याची एडिटिंग पण असते, नंतर थंबनेल पण असतं व बाकी बऱ्याच गोष्टी असतात. यामुळे आजी जरा घाबरल्या. एवढं सगळं पण करावं लागतं होय असं त्या विचारायच्या. मात्र ती सगळी जबाबदारी घरच्यांनी पार पाडली आणि मग सुरू झाल्या रेसिपी. नेहमी घरात बनणाऱ्या रेसिपीज होत्याच की, मात्र त्या आजींच्या स्टाईलने बनवताना वेगळ्या वाटायच्या. यामुळे लोकांनीही त्या रेसिपीजला दाद दिली. यातच बोलताना टिपिकल गावाखेड्यातली भाषा, त्यांचं ज्ञान आणि स्वयंपाक करताना साध्या पद्धतीने जेवण बनवणं, यामुळे आजींचा एक मोठा वर्ग तयार झाला. मात्र मंडळी, हे सगळं करत असताना एकदा त्यांच्या पुढे एक अडचण सुद्धा निर्माण झाली होती बरं का. आणि ती अडचण अशी होती का ती कुणाला सॉल्व्ह करता येईना. मंडळी, सुमन धामणेंचं aapli aaji हे चॅनल एकाएकी हॅक झालं. आजींनी केलेली मेहनत, शिकलेल्या गोष्टी, दिलेला वेळ आणि सगळं काम यावर पूर्णपणे पाणी फिरलं होतं. सगळं शून्य झालं. हे पण होतं का असं आजींनी विचारल्यावर हे नक्की काय झाले हे जेव्हा त्यांना समजून सांगितलं तेव्हा त्यांनी डोक्याला हात लावला आणि असं कसं होऊ शकतं हे त्यांनी विचारलं. कॅमेरा माहीत नसताना त्यासाठी केलेली मेहनत हॅकिंगमुळे गेली होती. आजी पूर्ण निराश झाल्या. त्यांना काय करावं सुचना. शेवटी घरच्यांनी कसं बसं त्यांचं चॅनल हे पुन्हा चालू करून दिले आणि आजींनी चॅनेल पुन्हा चालू झालं हे सांगितल्यावर त्यांनी वर बघून नमस्कार केला आणि पुन्हा पदर खोचून त्या कामाला लागल्या. मुलगा, पत्नी, सुना यांनी त्यांना पुन्हा एकदा सावरलं आणि आजींची गाडी पुन्हा जी सुसाट निघाली ती थांबलीच नाही. नव्या रेसिपीज लोकांना त्या द्यायला लागल्या आणि याच त्यांच्या चिकाटीची, मेहनतीची यूट्यूबने दखल घेतली आणि बघता बघता 1 मिलियन सबस्क्रायबर्स पूर्ण झाले म्हणून यूट्यूबने सिल्वर प्ले बटन पाठवून आजींचा सन्मान केला.
पुढे सुमन आजींनी त्यांच्या चॅनलच्या लोकप्रियतेचा योग्य तो उपयोग करत पारंपरिक घरगुती मसाले विकायला सुरुवात केली. त्यामुळे चॅनेलमधून त्यांनी व्यापारी उद्योगही सुरू केला आणि त्यांना पाहणारे प्रेक्षक आता त्यांचे ग्राहक बनले. यामुळे आजी व्यवसायही शिकल्या. मंडळी, कालांतराने एडिटिंग असेल किंवा कमेंटला रिप्लाय देणं असेल किंवा थंबनेल कसं बनवतात ते शिकणं असेल, सुमन आजींनी तेही काम शिकायला सुरुवात केली होती. यामुळे सगळेच अवाक झाले. पिठलं भात, बटाट्याची झणझणीत भाजी, मटण किंवा अजून कितीतरी विविध पदार्थ आजींचे फेमस आहेत. याच्यात त्यांच्या व्हिडिओजमध्ये फक्त त्या जेवण बनवत नाही, तर त्या परंपरा, गोडवा, साधी सरळ भाषा हे सुद्धा त्याच्यामध्ये असतं. अनेकदा त्या सबस्क्राईब शब्दाला सरप्राईज असं करा म्हणतात, मात्र त्यांचे हेच बोलणे ही नॅचरल वाटते. व्हिडिओच्या सुरुवातीला कसे आहात बाळांनो म्हणत लगेच व्हिडिओला सुरुवात होते. यानंतर व्हिडिओ संपताना हसत राहा, खेळत राहा आणि सबस्क्राईब ऐवजी सरप्राईज करा म्हणणाऱ्या सुमन आजी अनेकांना आपल्याच घरातील वाटत असतं. म्हणजे या सगळा सुमन धापते आजींचा प्रवास असला तरी महत्वाचं हे की आजींनी हे दाखवून दिलं की वय, परिस्थिती आणि शिक्षणाची पार्श्वभूमी नसताना ही तुमची तयारी व मेहनत असेल तर सक्सेसफुल होता येतं, हे त्यांनी दाखवून दिलं. शब्द बोलता येत नाहीत म्हणून आहे असं बोलीभाषेतले शब्द बोलताना त्या लाजल्या नाहीत. कॅमेरासमोर कसं उभं राहायचं इथपासून सुरू झालेला प्रवास ते आता विविध व्हिडिओसह मसाले विक्रीपर्यंत पोहोचलेला आहे. आणि या सगळ्या माध्यमातून आजी आता महिन्याला 6 लाखापर्यंत कमवत आहेत. सर्वात महत्वाचं हेच आहे की आजींनी या वयात असूनही अनेकांना प्रेरणा दिली की काळासोबत राहून तुम्हीही पुढे जाऊ शकता. मंडळी, नगरच्या या सुमन धापते आजींचा हा प्रवास आपणाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि Vishaych Bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच Vishaych Bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.